Excel tuition तुमचं स्वागत करत आहे. इयत्ता नववी, तारा आणि जंतू या धड्यावर प्रश्न उत्तर आज आपण पाहणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. पहिला प्रश्न, खालील उद्गार कोणी कोणास उद्देशून काढले आहेत ते लिहा. पहिला प्रश्न, तुझी विद्या फार फार श्रेष्ठ आहे. उत्तर, हे उद्गार भगदत्तने देवदत्त उद्देशून म्हटले आहेत. प्रश्न दुसरा, हल्ली रोज रात्री मला एक स्वप्न पडतं. उत्तर, हे उद्गार देवदत्तने भगदत्ताला उद्देशून म्हटले आहेत. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी एका वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, भगदत्ताने गावाला कोणता सल्ला दिला? पिण्याचे पाणी उकळून शुद्ध करून पिण्याचा सल्ला भगदत्ताने गावाला दिला. प्रश्न दुसरा, सारे गाव देवदत्तवर खुश का झाले? उत्तर, रोज रात्री देवदत्त सर्वांना आपल्या यंत्राच्या सहाय्याने लखलखणाऱ्या तारामंडळात नेऊन सोडी. त्यामुळे सारे गाव देवदत्तवर खुश झाले. प्रश्न तिसरा, देवदत्त व भगदत्ताने कोणती शपथ घेतली? उत्तर, जी विद्या मिळेल तिचा आपल्या गावाच्या सेवेसाठी उपयोग करायचा अशी शपथ देवदत्त व भगदत्ताने घेतली. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे 2 ते 3 वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, भगदत्ताने म्हाताऱ्याला नम्रपणे काय सांगितले? उत्तर, भगदत्ताने म्हाताऱ्याला नम्रपणे सांगितले की, आजोबा, मीही एखादी नवी विद्या शिकून येणार आहे, सर्वांच्या उपयोगी पडेल अशी. प्रश्न दुसरा, भगदत्ताला स्वप्नात काय दिसत असे? उत्तर, भगदत्ताला स्वप्नात असे काहीसे दिसे की तो खूप लहान झाला आहे, एक सूक्ष्म कीटक झाला आहे, अस्फुट कळीच्या आत शिरून लपंडाव खेळत आहे, पाण्याच्या एका थेंबात दडून बसला आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे 4 ते 5 वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, सारे गाव भयभीत का झाले? उत्तर, पावसाळा सुरू झाला. गावात माणसे पटापट आजारी पडू लागली. काही कारण नसताना त्यांना अकस्मात वांत्या होऊ लागल्या. काही केल्या या थांबत नसत. गावातल्या पिढीजात वैद्यांनी रोग्यांना चूर्ण दिली, आसवे पाजली, अरिष्टे चाखवली, पण कुणालाही गुण येईना. म्हणून सारे गाव भयभीत झाले. प्रश्न दुसरा, वृद्ध गावकऱ्यांनी दोन्ही मित्रांना कोणता उपदेश केला?
उत्तर. वृद्ध गावकऱ्यांनी त्यांना उपदेश केला की, आपलं गाव सोडून बाहेर जाऊ नका. याच गावात तुमचे आजे पणजे खापरपणजे जन्माला आले, लहानाचे मोठे झाले. देवानं त्यांना कधी काही कमी पडू दिलं नाही. तुम्हीपण खुशाल इथं राहा. परमेश्वर देईल ती मीठभाकर खा. प्रश्न तिसरा. रोगमुक्त झाल्यावर देवदत्तने भगदत्ताला भेटून काय सांगितले? उत्तर. रोगमुक्त झाल्यावर स्वतः देवदत्त भगदत्ताला भेटायला आला. तेव्हा देवदत्त भगदत्ताला म्हणाला की, मित्रा, मी तुझ्यापेक्षा फार मोठी विद्या कमावली आहे असा मला उगीचच गर्व झाला होता. माझ्या हातून तुझा नकळत न कळत अपमान झाला असला तर त्याबद्दल मला क्षमा कर. पण तुझी विद्या माझ्यापेक्षा फार श्रेष्ठ आहे. तुझ्यामुळे माझे प्राण वाचले. धन्यवाद.